मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याच्या शासनाच्या निर्णयानंतर आता राज्यात आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनांनी पुन्हा एकदा जोर पकडला आहे. मराठा समाजाच्या पावलावर पाऊल टाकत आता बंजारा समाजानेही आरक्षणासाठी एल्गार पुकारला आहे. बंजारा समाजाने एसटी प्रवर्गामध्ये वर्गीकरण करून एसटी प्रवर्ग ब मधून हैदराबाद गॅझेटनुसार समाविष्ट करण्याच्या प्रमुख मागणीसाठी एक भव्य विराट मोर्चा काढला आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याच्या निर्णयामुळे बंजारा समाजातही एक नवी ऊर्जा संचारली आहे. याच पार्श्वभूमीवर आज राजुरात हजारो बंजारा बांधव रस्त्यावर उतरले आहेत. या मोर्चात हजारोंच्या संख्येने बंजारा समाजातील महिला आणि पुरुष सहभागी झाले आहेत. विशेषतः महिला पारंपरिक वेशभूषेत मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या, जे या आंदोलनाची ताकद दर्शवते. त्यांच्या हातात घोषणांचे फलक होते. समाज बांधवांनी आरक्षणाच्या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी केली असून त्यांच्यात कमालीचा उत्साह दिसून येत होता. बंजारा समाजाच्या या आंदोलनामुळे राजुरासह संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण झाले होते. प्रशासनाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. बंजारा समाजाने आपली मागणी सरकारपुढे जोरदारपणे मांडली असून आता सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आमची मागणी आहे, आमची मागली पिढी गेली आणि आमची बी गेली आणि मुलाची अर्धी गेली. त्याच्या मुलाचं काहीतरी भविष्यात चांगलं व्हावं म्हणून एसटी आरक्षण मागणं आहे. आम्ही कोणाचं खोसून नाही घेणार आणि एकदम गरीब, एकदम एकदम आम्ही की नाही मजूरदार म्हणलं तर चालते, एवढा आमच्यावर अन्याय होऊ नये. आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला एवढं द्यावं आणि आम्ही खुश राहावं. एसटी मध्ये एसटी आरक्षण देणंच आहे आणि जर नाही दिलं तर आणखीन कुठं जाईल? चंद्रपूर, तिथून कुठं जाईल? नागपूर, तिथून कुठं जाईल? पुन्हा, तिथून कुठं जाईल? मुंबई आणि दिल्ली. रामराव बापून घोकून घोकून मेला, मंत्री खाली नाही उतरले, 6-6 महिने राहिले नाही पदावर, 6-6 महिने नाही राहिले, 6-6 महिने निघून जाते म्हणे. आमच्या बेटा हे घागरा हे घागरा हे घागरा असं काय सांगून आता तशी हकीकत आहे आमची. ऊस तोडायला जातात. अरे, आमची गरिबी कधी हटल? आम्ही मुख्यमंत्र्याला हात जोडून नम्र विनंती करतो की आमची गरिबी काढ. आमची हेच मागणी आहे, कोणावर आम्ही अत्याचार करत नाही, एवढीच मागणी आहे आमची. हा.
सुदाम रामराव राठोड या ठिकाणी सकल बंजारा समाजाच्या वतीने आज राजुरा जिल्हा चंद्रपूरच्या वतीने तमाम समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही एसटी आरक्षणासाठी आम्ही आंदोलन आजचं केलेलं आहे. या ठिकाणी आमचे रास्त मागणी आहे की जे हैदराबाद गॅजेटियरनुसार 1920 मध्ये सुद्धा आमच्या काही नोंदी आहेत, त्या ठिकाणी आम्ही एसटी मध्ये होतो. तीच आमची जे अगोदर ऑलरेडी आम्ही एसटी मध्येच आहोत, परंतु आमचे त्या ठिकाणी काहीतरी भूलतापा दिल्याच्या नंतर आता आमची एकच वारंवार मागणी राहणार आहे की आमची एसटी आरक्षण मध्ये आम्हाला उपवर्गीकरण करून ब मध्ये टाकून आम्हाला आमच्या जो आता विजय एनटी मध्ये आम्हाला 3% आरक्षण आहे, तोच 3% आरक्षण ब मध्ये टाकून आम्हाला एसटी मधून आरक्षण देण्याची मागणी आज सकल बंजारा समाजाच्या वतीने, चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आज राजुरा SDPO कार्यालयाच्या वर आम्ही आज हा विराट मोर्चा समाजाच्या वतीने काढलेला आहे.
त्या सकल बंजारा समाजाच्या वतीनं पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामधून आज राजुरा येथे भव्य दिव्य इथं मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चातून सकल बंजारा समाजाची एकच मागणी आहे की आम्हाला ST आरक्षणात आम्हाला त्याचा लाभ मिळावा. आम्हाला आदिवासीचं आरक्षण नको, पण त्या प्रवर्गातून गट ब चा आम्हाला बंजारा समाजाला आरक्षण देण्यात यावं. या मागणीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून आमचा बंजारा समाज या मागणीसाठी इथे उतरलेला आहे.